नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी उठायला उशीर झाला की पटकन बनणारा नाश्ता पोहे आणि उपमा, पण तेच तेच खाऊन वैताग आला असेल तर हा कापसापेक्षा मऊ लुसलुशीत पदार्थ नक्की बनवा. डाळ तांदूळ न भिजवता कोणतेही कुटाणे पूर्वतयारीशिवाय हा नाश्ता पटकन बनवू शकता व डब्यालाही दिला तर आता जसा आहे तसाच दिवसभर हा नरम आणि मऊ राहतो. रेसिपी भरपूर इंटरेस्टिंग आहे मंडळी, कुठे जाऊ नका. बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता लगेच तुम्हाला रेसिपी बनवून दाखवतो. सर्वप्रथम आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे कपाचं मेजरमेंट नसेल तर काय करायचं, कोणतीही वाटी सेट करून घ्या, त्याच वाटीने संपूर्ण मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे नाश्ता एकदम परफेक्ट येईल. मेजरमेंट परफेक्ट असेल तर अजिबात काळजी करायची नाही, घरातली कोणतीही वाटी सेट करून घ्या. आता ह्याच कपाने मी एक कप रवा घेत आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता, कारण की आपल्याला मिक्सरमधून फिरवूनच घ्यायचं आहे. तुम्हाला मिक्सरचा वापर करायचा नसेल तर काय करायचं, तुम्हाला बारीक रवा पाहिजे. बारीक रवा नसेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही बारीक रवा घेऊन सर्व जिन्नस तुम्ही एकत्र करू शकता. आता इथे मी जाड रवा वापरला आहे म्हणून मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. यासोबतच सेम कपाने अर्धा कप मी घट्ट दही घेतलेली आहे आणि दही जास्त आंबट नाही बरं का, तुम्ही जास्त आंबट दही घेत असाल तर दोन ते तीन चमचे दही घेतलं तरी चालेल, किंवा तुम्हाला दही वापरायची नसेल तर नुसत्या पाण्याने सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. पण थोडासा आंबूसपणा असला की हा पदार्थ एकदम टेस्टी होतो. किंवा तुम्ही ताकाने सुद्धा रेसिपी बनवू शकता. सेम कपने तुम्हाला एक कप ताक घ्यायचा आहे, म्हणजे ताक घेतलं की तुम्हाला दह्याची आणि पाण्याची गरज लागणार नाही. आता इथे तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व दोन ते तीन लहान तुकडे आलं घ्यायचं आहे. आता पाणी किती वापरायचं आहे, अर्धा कप दहीसाठी आपल्याला इथे त्याच कपने एक ते सव्वा कप आपल्याला पाणी वापरायचं आहे. मी तुम्हाला जसं की सांगितलेलं आहे, ताक घेत असाल तर तुम्ही फक्त अर्धा कप पाणी वापरा आणि ताक घेत नसाल, तुम्ही कमी दही घेतली असाल म्हणजेच की दोन ते तीन चमचे दही घेतली असाल तर दोन कप तुम्हाला पाणी वापरायचं आहे. इथे मी सव्वा कप पाणी वापरत आहे आणि ह्या मिश्रणाला चांगल्या प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि ह्याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे, म्हणजे एकदम गुळगुळीत असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता मस्त असं हे बॅटर एकदम गुळगुळीत वाटून घेतलेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. मला थोडंसं आणखीन पाणी लागलं, म्हणजे मी तुम्हाला सव्वा कप सांगितलेलं, आणखीन मी इथे पाव कप पाणी वापरलं आहे, म्हणजे टोटल दीड कप पाणी वापरलेलं आहे. तुम्हालाही थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं, ते तुमच्या रव्याच्या आणि तांदळाच्या पिठाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, पाणी किती प्रमाणात शोषून घेणार. आता ह्या पिठाला आपल्याला एका मोठ्याशा भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. पाहू शकता एकदम सरसरीत असं हे बॅटर तयार झालेलं आहे. ह्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा बॅटर बनवायचं आहे. आता ह्या बॅटरचे भरपूर पदार्थ बनतात बरं का मंडळी. ह्या बॅटरला थोडंसं घट्ट ठेवलं तर ह्याच्या तुम्ही इडल्या बनवू शकता.
आणि ह्या बॅटरला ह्याच प्रमाणामध्ये तुम्ही आता बनवलं म्हणजे आता मी तुम्हाला जे प्रमाण दाखवलेलं आहे, जे पाण्याचं प्रमाण दाखवलेलं आहे, सेम बॅटर तर तुम्ही बनवणारच आहात. ह्याच बॅटरने तुम्ही आंबोळी बनवू शकता, पेपर डोसा बनवू शकता, थोडंसं घट्ट करून इडल्या बनवू शकता, आप्पे बनवू शकता, भरपूर पर्याय उपलब्ध आहे. पण ह्याच बॅटरने मी तुम्हाला एकदम नवीन आणि एकदम मऊ लुसलुशीत नाश्ता बनवून दाखवणार आहे. अगदी सफेद ढोकळ्यासारखा म्हणजे पांढऱ्या ढोकळ्यासारखा हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. पण पांढऱ्या ढोकळ्यामध्ये डाळ तांदूळ असतात ते भिजवावं लागतं, पण आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच कुटाणे करायची गरज नाही. एक दिवस आधी सुद्धा तयारी करायची नाही. सकाळी उठायला उशीर झाला की झटकन हा नाश्ता तुम्ही बनवू शकता, कोणताही विचार न करता, कोणतीही पूर्वतयारी न करता फटाफट हा नाश्ता बनवू शकता. आता ह्या नाश्त्याला आपल्याला दोन मिनिटापर्यंत एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचा आहे. पीठ एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे म्हणून आपल्याला चांगल्या प्रकारे याला फेटून घ्यायचा आहे. तर मंडळी दोन मिनिटापर्यंत एका बाजूने मस्तपैकी याला फेटून घेतलेला आहे. बॅटर हलकं फुल तर झालेलाच आहे आणि बॅटरला फेस सुद्धा आलेला आहे. आता नाश्त्याला जाळी मस्त पडणार. आता काय करायचं, आपण रवा वापरला आहे. रवा चांगला भिजल्यावरच रिझल्ट एकदम परफेक्ट येणार, म्हणून आपल्याला दहा मिनिटं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मस्तपैकी याला सेट होण्यासाठी सोडून द्यायचं आहे. आता जोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत इथे आपण मस्त नाश्त्यासाठी खमंग लाल चटणी बनवू. त्यासाठी पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं, एक चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे तडकायला लागले की ह्याच्यामध्ये दोन लहान तुकडे आलं आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा असं आपल्याला कापून घ्यायचं. आता ह्यांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि कांद्याचा थोडासा रंग चेंज व्हायला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचं आहे, फास्ट करायचं नाही किंवा मध्यम करायचं नाही. असं दीड ते दोन मिनिटापर्यंत परतून झालं की कांद्यामध्ये तांबूस रंग आलेला आहे आणि कांद्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचं टमाटर असं कापून घ्यायचं आहे आणि सोबतच लाल सुक्या मिरच्या दोन ते तीन, तिखटपणासाठी सुद्धा आणि रंग चांगला येण्यासाठी सुद्धा, आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे आणि पुन्हा यांना टमाटर चांगल्या प्रकारे शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता टमाटर मस्तपैकी शिजलेले आहेत आणि संपूर्ण मसाल्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. यावेळेस इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथे सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेत आहे किंवा तुम्ही दोन चमचे भाजलेले चणे घेऊ शकता, म्हणजेच की फुटाणे घेऊ शकता. आता चटणीमध्ये आंबूस चव येण्यासाठी थोडीशी आपल्याला चिंच वापरायची आहे, चवीनुसार मीठ आणि इथे मी रंग चांगला येण्यासाठी इथे एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. आता याला आपल्याला अगोदर पाणी नाही वापरायचं आहे, अगोदर याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी अगोदरच वापरलं तर हे बारीक वाटले जाणार नाही, म्हणून अगोदर असंच वाटून घ्यायचं आहे मग तुम्हाला कशा पद्धतीची चटणी आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. मग पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चटणीला वाटून झालं की मोठ्याशा वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी आपण पाहू शकता, ना जास्त घट्ट ठेवलेली आहे ना जास्त पातळ ठेवलेली आहे. आणि ह्या चटणीला फोडणी देण्याची काहीच गरज नाही, कारण की आपण सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत. तुम्ही सर्व जिन्नस भाजून घेतले नसाल तर ह्याला राई जिऱ्याची तुम्ही फोडणी देऊ शकता. अशा पद्धतीची चटणी परफेक्ट तयार झालेली आहे. आता काय करायचं, ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. दहा मिनिटं झालेली झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे, कारण की रवा भिजल्यानंतर हलकासा घट्ट होतो. हलकासाच घट्ट झालेला, जास्त घट्ट झालेला नाही. अर्धा ते एक चमचा ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. पण त्या अगोदर इथे आपल्याला नाश्ता टम्म फुगण्यासाठी व मस्त लुसलुशीत होण्यासाठी एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ सुद्धा वापरायचं आहे. आणि इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी अर्धा ते एक चमचा इथे पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर दुसरा पर्याय मी सांगतो, ह्याच बॅटरला तुम्हाला आठ ते दहा तास भिजत ठेवावं लागेल, म्हणजे आंबवून घ्यावं लागेल ढोकळ्याच्या पिठासारखं किंवा इडलीच्या पिठासारखं, तेव्हाच हा नाश्ता एकदम मस्त लुसलुशीत आणि जाळीदार बनतो. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर असं चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये इनो ॲक्टिव्ह झालेला आहे आणि पाहू शकता बॅटरला मस्त असं फेस सुटलेला आहे. परफेक्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. पुन्हा एकदा पाहून घ्या, ह्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट असली तरी चालेल. आणि चांगल्या प्रकारे इनो फक्त आपल्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला अशी प्लेट घ्यायची आहे घरामधली, असं काट असायला पाहिजे आणि आतून चांगल्या प्रकारे ह्याला तेल लावून घ्या, किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर काम एकदम सोपं होईल. स्टीमरला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि संपूर्ण बॅटर यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, ह्याची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आणि काटोकाट हे बॅटर भरलेलं सुद्धा आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला अशी लाल काश्मीरी तिखट पसरवून टाकायचे आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण नाश्ता दिसायला एकदम सुंदर दिसेल म्हणून अशी काश्मीरी तिखट आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. किंवा याच्यावरती तुम्ही काळी मिरी पावडर सुद्धा पसरवलं तरी काही हरकत नाही. असं चांगल्या प्रकारे पसरवून घेतलं की आता पुढच्या स्टेपसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. असं आपल्याला कढाईमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम व्हायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर कोणतीही वाटी ठेवलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की हळूवारपणे ही प्लेट आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायची आहे, सेंटरला घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे. गॅस फास्ट करून दहा ते बारा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटं झालेलं झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता नाश्ता काय टम्म फुगलेला आहे. एकदा याला चेक करायचा आहे चांगल्या पद्धतीने आतून शिजलेला आहे की नाही. असा काटा चमचा घ्यायचा आहे आणि मध्यभागी टाकायचा आहे. अजिबात बॅटर चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट हे शिजलेलं आहे, स्टीम परफेक्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या प्लेटला आरामात बाहेर काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. प्लेट चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. आता आपल्याला ह्याला डिमोल्ड करायचं आहे, पण डिमोल्ड करण्या अगोदर ताटलीमध्येच आपल्याला ह्याला आकार द्यायचा आहे. मी याला ट्रायंग्युलर शेपचा आकार देत आहे, म्हणजे त्रिकोण आकार देणार आहे. तुम्ही वाटलं तर चौकोन आकार सुद्धा देऊ शकता किंवा डायमंड शेप म्हणजेच की काजू कतलीचा आकार सुद्धा देऊ शकता किंवा शंकरपाळ्याचा आकार सुद्धा देऊ शकता. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा आकार तुम्ही देऊ शकता.
ह्याला कापून झालं, आकार दिला तर थोडीशी अशी वरतून कोथिंबीर पसरून घ्यायची, दिसायला एकदम मस्त दिसतं. तुम्ही वाटलंच तर ह्याला एक चमचा तेलामध्ये तव्यावर किंवा कोणत्याही नॉनस्टिक पॅनवर भाजू शकता, किंवा तुम्हाला चटणी बनवायची नसेल तर तुम्ही याला ढोकळ्यासारखा वरतून तडका देऊ शकता. एक चमचा तेल गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे, थोडेसे कढीपत्ता आणि थोडेसे लाल किंवा हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. आणि पाहू शकता मस्त असा आकार आलेला आहे, अजिबात खालती प्लेटला चिटकलेला नाही आणि मस्त एकदम लुसलुसीत नाश्ता तयार झालेला आहे एखाद्या स्पंजप्रमाणे. आणि जाळी पाहू शकता किती सुंदर जाळी पडलेली आहे. इतका मस्त नाश्ता झालेला आहे मंडळी, दाबलं तरी एकदम मऊ झालेला आहे आणि स्पंजसारखा एकदम स्पंजी झालेला आहे. असा नाश्ता सकाळी सकाळी भेटला तर मी सांगतो शंभर टक्के खात्रीने तुम्ही इडली आणि ढोकळा खाणं सोडून टाकणार. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.